सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, F L N अंतर्गत अध्ययन अभ्यास सर्वेक्षण यामध्ये आपण तृतीय भाषा आपली इंग्रजीचा आपण प्रत्यक्षामध्ये स्तर निश्चित केलेला आहे आपल्या वर्गाचा. आपल्याला केवळ F L N अंतर्गत अध्ययन अभ्यास सर्वेक्षण घेत घेणं एवढंच आपलं काम नसून खरं काम आता आपलं सर्वेक्षणानंतर सुरू होत आहे आणि ते म्हणजे आपल्या वर्गातले विद्यार्थी जेथे आहे तेथून पुढं नेण्यासाठी त्यांना एक नियोजनबद्ध कार्यक्रमाच्या माध्यमातून सहकार्य करणे. तर एक शिक्षक म्हणून आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्यक्षामध्ये Marathi आणि गणिताचा आठवडा पहिला कृती कार्यक्रम दिलेला आहे. खूप शिक्षक बंधू भगिनींचे फोन मेसेज आले, इंग्रजीचा देखील कृती कार्यक्रम मागितला. अर्थात गणित आणि मराठीचा जो कृती कार्यक्रम टाकला तो Diet Jalna ने तयार केलेला होता, तर हा इंग्रजीचा कृती कार्यक्रम मित्रांनो Diet Nagpur ने तयार केलेला आहे. मी एक माध्यम हे देण्याचं, तर चला आपण प्रत्यक्षामध्ये इंग्रजीचा कृती कार्यक्रम आठवडा पहिला पाहूया. आपल्याला आठवडा निहाय भाषा, गणित आणि इंग्रजी म्हणजे Marathi, गणित, इंग्रजी पुढचे बारा आठवडे असा कार्यक्रम देण्यात येईल. तर चला मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये आपल्याकडे जे प्रारंभिक स्तरावरील इंग्रजीमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना let's do listen, say and act यामध्ये एकदम सुरुवातीला आपण इन्फॉर्मल डिस्कशन करणार आहोत विद्यार्थ्यांसोबत. तर कशावर करणार? विद्यार्थ्याचं नाव, त्याचे फ्रेंड, त्याचं डेली रुटीन, त्याचे फॅमिली, school आणि इतर ज्या मौजमजेच्या गप्पा आहे त्या माध्यमातून शिक्षकांनी विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून विद्यार्थ्यांना इंग्रजीच्या माध्यमातून बोलतं करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला सगळ्यात अगोदर एकदम आपल्याला विद्यार्थ्यांशी अनौपचारिक गप्पा मारायच्या, विद्यार्थी जे बोलतील ते स्वीकारायचं आहे. आणि त्यानंतरची दुसरी Activity आपली प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्यांची बॉल गेम, बहुतेक शाळेंना हा गेम माहीत आहे, ह्या ॲक्टिव्हिटीद्वारे विद्यार्थ्यांना आपल्याला सहभागी करून घ्यायचं आहे. काय करायचं यामध्ये विद्यार्थ्यांना, तर विद्यार्थ्यांना यामध्ये आपल्याला आपापसामध्ये जी आपण ती बॉलची हे आहे पा गेम आहे, एक वर्तुळामध्ये विद्यार्थ्यांना उभं करायचं. वर्तुळात उभं करून शिक्षकांनी सगळ्यात मधात उभं राहायचं. सुरुवातीला शिक्षकांनी बॉल आपल्या हातात ठेवायचा आणि आपल्या हातात ठेवून सुरुवातीला आपलं नाव सांगून नंतर तो बॉल दुसऱ्या विद्यार्थ्याकडे द्यायचा. त्या विद्यार्थ्याला त्याचं नाव सांगायला लावायचं, समोरच्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला लावायचे. इथं प्रश्न पण दिलेले आहे बघा, हे बघा, what is your name, त्यानंतर what's your father's name, what's your mother's name, what's your surname. या पद्धतीनं इथं सोपे सोपे प्रश्न दिलेले आणि पुढं पुढं ते थोडे जरा त्याची पायरी वाढवलेली आहे त्याची. तर या पद्धतीनं मग हा गेम कसा आहे तर आपल्याला माहीत आहे की पहिला शिक्षकांनी आपलं स्वतःचं नाव सांगायचं आणि व्हॉट्स your name म्हणत दुसऱ्या विद्यार्थ्याकडे बॉल द्यायचा. तो विद्यार्थी नाव सांगेल माय नेम is Dadabhau, आणि तो विद्यार्थी पुन्हा पुढच्या विद्यार्थ्याला बॉल देता वेळेस व्हॉट्स your name अशा प्रकारचा प्रश्न विचारेल. म्हणजे या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये हा what is your name हे एक वाक्य झालं की दुसरं वाक्य व्हॉट्स your father's name असं पूर्ण राऊंड घेऊन नंतर आपण एकाच वेळी दोन प्रश्न, तीन प्रश्न अशी ती शृंखला वाढत जाऊ शकतो. विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, इंग्रजी शब्दांचा सहज उच्चार करण्यासाठी हा गेम खूप मोलाचा आहे. मी एक साधन व्यक्ती म्हणून खूप शाळेत बघितला हा गेम प्रत्यक्षात घेतला जातो, परंतु आपल्याला याच्या देखील पुढे जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा पुढे आपल्याला याच्यामध्येच या आठवड्यामध्ये प्राथमिक स्तरावर जे विद्यार्थी आहे, प्रारंभिक स्तरावर त्याच विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काही बडबड गीतं घ्यायची आहे. बडबड गीतं कोणती घ्यायची तर आपल्याकडे जे गाणे दिलेले अर्थात हे घेण्यासाठी शिक्षकांना पूर्ण स्वातंत्र्य आहे ते निवडाय निवडावी म्हणून, पण इथं काही बडबड गीते अशी दिली की ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कळत न कळत आपल्या बॉडी पार्ट विषयी माहिती मिळेल, आपल्या दिशाविषयी माहिती मिळेल. म्हणजे या माध्यमातून आपल्याला जसं उदाहरणार्थ कविता आहे head shoulder knees and toes he G rhyming आहे, त्यानंतर रॉली पॉली आहे, नंबर सॉन्ग आहे, one two three and four आहे, teddy bear teddy bear turn around यासारख्या इतर तुम्ही राईम्स कविता देखील घेऊ शकता. विद्यार्थ्यांना या माध्यमातून आपल्याला बोलतं करायचं आहे. इंग्रजीची भीती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी आहे ती कमी करण्याचा आपल्याला या माध्यमातून प्रयत्न करायला हे खूप सोपा मार्ग आहे. त्यानंतर मित्रांनो याच आठवड्यामध्ये याच विद्यार्थ्यांकडून आपल्याला दुसरी एक Activity करून घेता येईल प्रारंभिक स्तरावरल्या विद्यार्थ्यांकडून, जी पिक्चर कार्डच्या माध्यमातून ही Activity आपल्याला घेता येऊ शकते. काय करायचे पिक्चर कार्डच्या माध्यमातून तर प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना आपल्याला चित्र दाखवायचंय, विद्यार्थ्यांना उत्तरं सांगायला लावायची फ्लॅश कार्ड दाखवून, आणि दाखवल्यानंतर विद्यार्थ्यांना आपल्याला शब्बासकी द्यायची. तर ते पिक्चर कशाचं आहे या संदर्भात आपल्याला विद्यार्थ्यांना या माध्यमातून बोलतं करता येईल. पुढे जाऊया. या इंग्रजीमध्ये आपल्याला इथं सुरुवातीला B C P T A, D F M N E, L H R S O, G J K Q I U, V W X Y Z या पद्धतीनं इथं अक्षरपाठ दिलेले आहे मित्रांनो. या अक्षरपाठच्या माध्यमातून प्रत्यक्षामध्ये अक्षरगटातला एक चि-, चित्र दाखवून ध्वनी सांगणे ही एक कृती आपल्याला घेता येईल याच्यामधून. आणि, अ, प्रत्यक्षामध्ये, अ, आपण जो अक्षर दाखवला त्या अक्षरापासून सुरू होणारा शब्द देखील विद्यार्थ्यांना आपल्याला घेता येईल. तर बघा याच्यामध्ये काय करता येईल. उदाहरणार्थ अक्षर गटा पहिल्या अक्षर गटामध्ये बी आहे. आता बी या अक्षरापासून सुरू होणारे शब्द आपल्याला विद्यार्थ्यांना यामध्ये घेता येतील. यामध्ये बघा इथं उदाहरण म्हणून दिलेलं आहे बी, मग बीचं bag, ball, banana, brush, bus या पद्धतीनं आपल्याला विद्यार्थ्यांचा अक्षरपाठ घेता येईल. हा अक्षरपाठ घेता वेळेस आपल्याला अर्थात मराठीमध्ये आपण घ्यायला लागलो तर क पासून घ्यायला लागलो तर आपण क चे अक्षर घेतो, मात्र हे बी वेगवेगळ्या प्रकारे स्मॉल आणि अल्फाबेटिकल या दोन्ही पद्धतीनं बी कसं लिहिलं जातं हे देखील आपल्याला इथं बघावं लागेल मित्रांनो. तर ते देखील आपल्याला विद्यार्थ्याला इथं सांगणं गरजेचं आहे, त्याची देखील आपल्याला इथं विद्यार्थ्यांना ओळख करून देणं गरजेचं आहे, मोठा बी आणि स्मॉल बी. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं ज्यावेळेस आपण हे घेऊ त्यावेळेस विद्यार्थ्यांना प्रत्यक्षामध्ये बी बनाना म्हणजे बनाना म्हणजे केळी असं विद्यार्थ्यांना या स्तरावरल्या माहीत असेलच असं नाही. तर यासाठी प्रत्यक्षात आपल्याला इथं सुरुवातीला त्यांना याच्यामधून बी बी या शब्दातून बी ओळखणे आणि मग बी पासून प्रत्यक्षात सुरू होणारे शब्द अशा प्रकारचा आपल्याला हळूहळू त्यांना सराव करून नेत पुढं घेऊन जावं लागेल. आणि मग नंतर इथं दोन्ही प्रकारचे बी द्यायचे, मग बी पासून तयार होणारे शब्द ball, boy, ball, bat, bottle, box, bus, तसेच सी पासून तयार होणारे शब्द या पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांना एक एक अक्षरपाठ देऊन त्यावरून प्रत्यक्षात त्यांचा शब्दसंग्रह हळूहळू आपण वाढवू शकतो. याच पद्धतीनं आपण मग पुन्हा हीच वरची कृती आहे, आपण खाली ती अजून विस्तारात घेऊ शकतो मित्रांनो. कशी विस्तारात घेऊ शकतो तर आपण उदाहरणार्थ पहिला जो अक्षरपाठ आहे आपला B C P T D ह्या अक्षरपाठमध्ये जे शब्द आहे तर अक्षर आहे, तर त्या अक्षरापासून प्रत्यक्षामध्ये आपण काय करायचं की विद्यार्थ्यांचे नावं लिहायचे, त्याच्यावर नावं लिहिले आणि त्या चिठ्ठ्या खाली टाकून द्यायच्या, लेकरांना त्या चिठ्ठ्या उचलायला लावायच्या. त्या चिठ्ठ्या उचलल्यानंतर ती चिठ्ठी घेतल्यानंतर आपण आदेश द्यायचा की समजा उदाहरणार्थ डी, मग डी पासूनचा जे शब्द आहे ज्याला डीची चिठ्ठी आलेली तो हे करल, तो मुलगा काढील आणि सांगन की मला आलेली आहे दिशा किंवा दिनेश किंवा दिनकर, जे काही त्या चिठ्ठी आपण तिथं नाव टाकलेलं असन जे असन ते तो वाचल आणि वाच वाचल्यानंतर आपण काय करायचं की इतर लेकरांना आपल्या ज्या राऊंडमध्ये आपण उभे केलेले मुलं आहेत त्या मुलांना आपण मग डी पासून त्यांनी सांगितलं दिशा, मग तू सांग एक डी पासून, तू सांग एक डी पासून सुरू होणारे, अशा प्रकारे आपण हळूहळू विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह आपण वाढवू शकतो. आणि इथे आपण पुढे विद्यार्थ्यांना साऊंडची ओळख करून द्यायची प्रत्यक्षात या पद्धतीनं आपण ती ओळख करून देतो आपण, आणि ती जर दिली तर अजून एक प्रभावी राहील. यासाठी आपल्याला इथं हा चार्ट देखील वापरता येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो पुढचे जे विद्यार्थी आहेत आपले ते शब्दस्तरावर, शब्दस्तरावरले जे विद्यार्थी आहे, सॉरी इथं तीन नंबरचा स्तर आहे, हा हा चुकीनं दोन झाला. शब्दस्तरावरले जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला प्रत्यक्षामध्ये इथे let's do, तर इथं आपल्याला काय करायचं आहे बघा, इथे आपल्याला काही कविता आपल्याकडं आधी हे करून ठेवायच्यात, कलेक्शन करून ठेवायच्या. उदाहरणार्थ clap your hand, num number song, my grandfather had a farm आणि ten little finger ten little toys या पद्धतीनं ह्या काही राईम्स, काही कविता आहेत. या पद्धतीच्या कविता आपण विद्यार्थ्यांकडून म्हणून घ्यायच्या. आणि त्यानंतर पुढे या स्तरावरल्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला इथं उदाहरणार्थ इथं एक हे दिलेलं आहे, इकडं पोझिशन दिलेली आहे आणि इकडं सेंटेन्स दिलेलं आहे, पोझिशन ऑफ पिक्चर आणि सेंटेन्स. मग इथं काय केलेलं आहे, the ball is on the box आणि इकडं दिलं the ball is in the box, म्हणजे जशा ज्या पोझिशनमध्ये बॉल आहे त्या पोझिशनमध्ये इथं आपण वाक्य लिहिलेलं आहे. तर आपण याच्या अगोदर काही कविता घेतल्या, कवितेमध्ये इन, अंडर, बिहाइंड असे शब्द येऊन गेलेले ऑलरेडी. जर काही राहिले असेल तर तशा प्रकारच्या कविता देखील आपण निवडू शकतो. म्हणजे विद्यार्थ्यांना पोझिशनची त्यावरून कल्पना येऊन जाईल. आणि त्यानंतर प्रत्यक्षामध्ये आपल्याला ह्या बाकीचे विद्यार्थ्यांना भरायला लावायचे, ज्या विद्यार्थ्यांना भरता येणार नाही त्या विद्यार्थ्यांना आपल्याला मदत करायची. असेच काही चित्र घ्यायचे, त्या चित्राच्या माध्यमातून त्यांना लिहायला लावायचं की ऑन, इन, अंडर, बिहाइंड या पद्धतीचे काही त्या वाक्यामध्ये शब्द येतील. या पद्धतीनं आपण ती काळजी घ्यायची आणि असा आपण सराव जर घेतला तर या माध्यमातून विद्यार्थ्यांना पुढे जायला आपल्याला अधिक मदत करता येईल. त्यानंतर इथं आपल्याला प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्यांना जे काही use of word, greeting, command आणि रिक्वेस्ट यासाठी आपण कोणते कोणते शब्द वापरतो हे विद्यार्थ्यांना आपल्याला इथं लक्षात आणून द्यायचं आहे. मग यासाठी आपल्याला पुढं काय करता येईल तर बघा इथं आपल्याला तशा सिच्युएशन तयार करायच्यात. सिच्युएशन एक, सिच्युएशन दोन आणि सिच्युएशन तीन दिलेले आहे. आपण प्रत्येक सिच्युएशनमध्ये वेगवेगळी सिच्युएशन देणार आहोत. इथं बघा गुड मॉर्निंग आहे, त्या त्यानंतर good afternoon, good evening, good night आणि कॉंग्रॅच्युलेशन. त्यानंतर आपल्या वर्गातला समीर नावाचा मित्र ड्रॉइंगमध्ये फर्स्ट आलेला आहे आणि त्याचं सर्वजण स्वागत करताय. या पद्धतीनं पुढे आपल्याला celebrate student birthday in classroom या पद्धतीनं इथं वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये विद्यार्थ्यांनी कसं हे करावं, एकमेकांना अभिवादन कसं करावं किंवा स्वागत कसं करावं किंवा कमांड कशा द्याव्यात, या पद्धतीच्या आपल्याला या उदाहरणांच्या माध्यमातून, या कृतीच्या माध्यमातून, या सिच्युएशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्याला याच्यामध्ये त्यांच्यामध्ये ही क्षमता आपल्याला रुजवता येईल. त्यानंतर मित्रांनो प्रत्यक्षामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना इथं अजून पुढे घेऊन जाता येईल. एकमेकांना त्यांना आपल्याला तिसऱ्या लेवलमध्ये वाक्य वाचन आणि लेखन, वाच्य वाचन आणि लेखनमध्ये आपल्याला सॉरी अगोदरचा दोन नंबरचाच होता तो, आम्ही तिथं चुकीनं तीन म्हणलो, हे तीन आहे. सेंटेन्स रीडिंग अँड रायटिंग, वाक्य वाचन आणि लेखन, यामध्ये काय करायचं आहे, वाच्य वाक्य वाचन आणि लेखनमध्ये इथे आपल्याला काही इथं देखील कविता निवडायच्यात आपल्याला. इथं कविता निवडता वेळेस शिक्षकांना अर्थात पूर्ण स्वातंत्र्य आहे. नमुना म्हणून इथं काही कविता दिलेल्या आहे, तर त्या कविता आपण इथं पाहू शकता. ह्या कविता शिवाय आपण इतर कविता काही निवडून प्रत्यक्षात या माध्यमातून आपल्याला विद्यार्थी जे वाक्य वाचन आणि लेखन स्तरावर आहे त्यांना आपल्याला इथं कार्य देता येईल. काय कार्य द्यायचं आहे आपल्याला त्यांना इथं, तर त्यांना बघा अशी इथं Activity द्यायची आपल्याला की जी Activity आपल्याला इथं सोपी वाटते, म्हणजे आपल्याला असं वाटेल की आपण तर प्रत्यक्षात जे पहिल्या स्तरामध्ये जे विद्यार्थी होते प्रारंभिक स्तरामध्ये त्यांना देखील आपण असं घेतलं, परंतु मित्रांनो ही बॉलचीच Activity आहे. परंतु ही बॉलची Activity जरी असली, आपण सुरुवातीला जी बॉलची Activity घेतली तीच Activity घ्यायची, तसेच विद्यार्थी आपल्याला याच्यामध्ये उभे करायचे गोलमध्ये, मात्र इथं प्रश्न बदललेले. बघा what is your name, प्रश्नाचा स्तर इथं बदललेला आहे मित्रांनो. व्हेअर do you live, नंतर what subject do you like, what is your favourite dish, what game do you play, या पद्धतीनं हे प्रश्न इथं थोडे वरच्या स्तरावरले केलेले आहे. विद्यार्थ्यांना इथं थोडं म्हणजे विचार करून उत्तर द्यावं लागणार आहे विद्यार्थ्यांना. या पद्धतीनं आपल्याला इथं प्रारंभीला ही विद्यार्थ्यांकडून आपल्याला कृती घ्यायची आहे. आता अशा प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना आपण सरावासाठी द्यायचे. या प्रश्नामध्ये आपण शिक्षकांनी भर घालायची, पुढे पुढे आपण याच्यामध्ये भर देखील घालू शकतो. त्यानंतर मित्रांनो इथं एक दोन गट बनवायचे आपल्याला, एक जमिनीवर वर्तुळ काढायचं आणि जमिनीवर वर्तुळ काढून इथं समानार्थी विरुद्धार्थी शब्द, अनेक वचनी, लिंग विशेषण इत्यादीचे कार्ड त्यामध्ये ठेवायची आणि विद्यार्थी ज्या चित्रावर उडी मारेल त्या चित्रावर प्रत्यक्षात विद्यार्थ्याला आपल्याला तिथं एखाद्या समान अर्थावरून लेकरांनी विरुद्धार्थीवर उडी मा म्हणजे त्याला आपल्याला ते शब्द कळावे ह्या दृष्टीनं ते करायचं आहे आपल्याला. तर त्या पद्धतीनं प्रत्यक्षात त्यांना समानार्थी, विरुद्धार्थी, त्यानंतर लिंग, विशेषण हे इत्यादी प्रकार त्यांना आपल्याला खेळाच्या माध्यमातून कसे समजवता येतील याच्यासाठी आपल्याला ही कृती विद्यार्थ्यांची घ्यायची. पुढचा स्तर आहे चौथा स्तर. चौ चौथ्या स्तरामध्ये आपल्याला जे समजपूर्वक वाचन स्तरावर विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला वर्ड चेन अंताक्षरी घ्यायची आपल्याला. आता यामध्ये अर्थात हे विद्यार्थी सम या स्तरावरील विद्यार्थी इंग्रजीचं बरंचसं ज्ञान असलेले विद्यार्थी आहे आणि त्यामुळे यांना आपल्याला ज्या कृती द्यायच्या ह्या कृती त्यांना थोड्या चॅलेंजिंग कृती द्यावं लागेल. इतक्याही चॅलेंजिंग नाही आहे, कारण आपले विद्यार्थी आपल्याला इथं पूर्णच विद्यार्थी हे आहेत असं नाही आहे. तर काय करता येईल, दोन ग्रुप करायचे शिक्षकांनी, दोन ग्रुप करून आपल्याला विद्यार्थ्यांना एक सिच्युएशन द्यायची किंवा एक चित्र द्यायचं आणि त्या चित्राला अनुसरून प्रत्यक्षात आपल्याला तिथं विद्यार्थ्यांना वर्ड चेन तयार करायला लावायची. मग ही तयार करत असताना प्रत्यक्षामध्ये ग्रुप एक आणि ग्रुप दोन, दोन ग्रुप करायचे. उदाहरणार्थ इथं स्टुडंट, इथं प्रोजेक्ट हा शब्द दिलेला आहे, तर या पद्धतीनं प्रत्यक्षात ही वर्ड चेन आपल्याला पुढं पुढं अशी वाढवत न्यायची, या पद्धतीनं खालच्या ग्रुपला ती वाढवत न्यायला लावायची, असं आपण प्रत्यक्षात यामध्ये करू शकतो. त्यानंतर पुढे याच गटासाठी याच आठवड्यामध्ये वाचून आणि बोलून आपला शब्दसंग्रह समृद्ध करूया यासाठी विद्यार्थ्यांना आपल्याला प्रत्यक्षामध्ये इथे कृती देता येईल. काय कृती देता येईल आपल्याला, तर let's enrich our voca vocabulary यामध्ये प्रत्यक्षामध्ये collection of passage, story, newspaper आणि मॅगझिन. तर आपल्याला याचं याचं कलेक्शन करायचं आहे आणि याच्यातून आपल्याला विद्यार्थ्यांना काही उतारे देता येतील, काही स्टोरीमधले उतारे देता येतील, न्यूजपेपरमधले उतारे देता येतील. Magazine to read and ask student to underline the new words which the म्हणजे जे त्यांना माहीत नाही आहे, विद्यार्थ्यांच्या वाचनामध्ये जे शब्द आलेले नाही आहे ते नवीन शब्द आपण विद्यार्थ्यांना इथं अंडरलाईन करायला लावू शकतो. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, समजा इथं एक पॅसेज दिलेला आहे बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा पॅसेज देता वेळेस विद्यार्थ्यांना जर तुम्हाला हे बाकीचं काही जरी समजा मॅगझिन आहे हे जर तुम्हाला किचकट वाचत असेल, तुम्हाला योग्य मॅसेज पॅरेग्राफ जर तिथं भेटत नसेल तर आपण सरळ सरळ विद्यार्थी ज्या वर्गात आहे, विद्यार्थी चौथीत आहे तर तिसरीतला द्या, विद्यार्थी सहावी पाचवीत आहे तर चौथीतला द्या, या पद्धतीनं आपण मागच्या वर्गाचा विद्यार्थ्यांना पॅरेग्राफ देऊ शकतो. तो पॅरेग्राफ विद्यार्थ्यांना वाचायला लावायचा आणि त्या पॅरेग्राफमध्ये नवीन आलेले शब्द, त्या शब्दाचा अर्थ आपल्याला विद्यार्थ्यांना शोधा लावायचा. विद्यार्थ्यांना सांगता आला तर ठीक, नाहीतर आपण शिक्षकांनी तो त्याचा अर्थ स्पष्ट करावा असा अपेक्षित आहे. या त्यानंतर याच आठवड्यामध्ये मित्रांनो जे चौथ्या टप्प्यावर विद्यार्थी आहे, आकलन स्तरावर जे विद्यार्थी आहे इंग्रजीमध्ये, त्यांना आपण मेकिंग मिनिंगफुल सेंटेन्सेस ही कृती घेऊ शकतो. काय आहे ही कृती? तर ही कृती अशी आहे की यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना काही गोंधळात टाकणारी कृती द्यायची आहे. कशी कृती द्यायची? तर बघा या पद्धतीनं आपल्याला इथं जसं आपण इथं वाक्य दिलेले आहे, हे शब्द दिलेला आहे, या पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण हे शब्द द्यायचे आणि याच्यापासून त्यांना अर्थपूर्ण वाक्य तयार करायला लावायचे. अर्थात हे विद्यार्थी आपले आकलन स्तरावरले आहे, ज्याला आपण वाचन समजपूर्वक वाचन स्तरावर म्हणतो, वाचन स्तरावर म्हणतो, त्या स्तरावरले विद्यार्थी आहे. तर त्या विद्यार्थ्यांना ह्या कृती घेतल्यामुळं त्यांचं समजपूर्वक वाचनाकडे जाण्यास वाटचाल होईल. कुठले विद्यार्थी हे वाचन स्तरावरले आणि त्यामुळे आपल्याला ही कृती खूप मोठं सहाय्य करणार आहे की त्यांना आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी. याच विद्यार्थ्यांना नंतर आपल्याला अजून जास्तीचे make as many meaningful sentence from the given table, प्रत्यक्षात त्यांना आपल्याला अजून काही वाक्य बनवायला लावायचे. Thank you आणि I am sorry हे दोन प्र इथं दिलेले आहे आणि हे दोन हे वापरून प्रत्यक्षात त्यांना अर्थपूर्ण शब्द तयार करायला लावायचेच आपल्याला. त्याच पद्धतीनं खाली देखील दिलेलं आहे these, it, we, I आणि इथं मधामध्ये शब्द दिलेले. ह्या पद्धतीनं आपण हे वापरून प्रत्यक्षामध्ये विद्यार्थी अर्थपूर्ण वाक्य तयार करतील. या माध्यमातून आपल्याला त्यांच्याकडून जे वाक्य येतील ते वाक्य येतील I like mango, it is a pen, these are flowers. तर याच्यापेक्षा अजून वेगवेगळे वेगवेगळे वाक्य लेकरांकडून आपल्याला येतील. त्यांच्याकडून आलेल्या वाक्यांचा आपण स्वीकार करायचा. जर काही त्यांची दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती अतिशय प्रेमानं, नंतर असं करता नसतं आलं का, असं होऊ शकतं का, अशा प्रकारे विचारून त्यांच्याशी आपल्याला पुढे घेऊन जायचे. मात्र या संपूर्ण कृती कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यावर आपण कुठेही रागू नये. विद्यार्थ्यांना होईल तेवढं आपण सहकार्य करावं, त्यांना प्र प्रबलन द्यावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं. मित्रांनो, नक्कीच आपल्याला हा कृती कार्यक्रम आवडला असेल. अर्थात हा काही आदर्श नाही तर एक नमुना आहे. खूप आपली मागणी होती. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया या विश्वासासह थांबतो.